सुरगाणा शहरातील हुतात्मा स्मारकाचे लोकार्पण. स्वातंत्र्य लढ्यातील वीरांचे शहीद स्मारक युवा पिढीला देशभक्ती, देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मतेची प्रेरणा देत राहील, असे प्रतिपादन शिवसेनेचे भाऊसाहेब चौधरी यांनी हुतात्मा स्मारक लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सुरगाणा येथे केले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी सैनिक जिल्हाध्यक्ष विजय पवार, सचिव फुलचंद पाटील, रवींद्र शार्दूल, सुरगाणा तालुका अध्यक्ष काशीनाथ गायकवाड, संपर्क प्रमुख सुनील पाटील, माजी आमदार धनराज महाले, नगराध्यक्ष भरत वाघमारे, उपनगराध्यक्ष माधवी थोरात, मुख्याधिकारी सचिन पटेल, पोलीस निरीक्षक राहुल मोरे, नायब तहसीलदार मनोहर वाघमारे, उपजिल्हा प्रमुख शांताराम ठाकरे आदी उपस्थित होते. माजी सैनिक भरत खांदवे यांनी शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता ते म्हणाले की आपल्या भारतभूमीच्या रक्षणार्थ शहीद झालेल्या जवानांचा अंत्यविधी हा स्मशानभूमीत होत नसतो, तर शासनाच्या मोकळ्या जागेत सन्मानाने केला जातो. भारतात तुलाच आम्ही देव मानतो. भारत मातेला कोणताही जात, धर्म, पंथ नसतो, तर विविधतेत एकता सामावलेली आहे. त्यामुळे गर्वाने जय हिंद म्हटले जाते. देशसेवा करण्याची संधी मिळते. त्यामुळे तरुणांनी आज सैन्यात भरती झाले पाहिजे. आज पूर्वीची ढाल तलवारीची लढाई राहिलेली नाही. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून संगणकीय लढाई केली जाते. यावेळी नगरसेवक सचिन आहेर, सचिन महाले, पुष्पाताई वाघमारे, राधाबाई वाघमारे, प्रमिला भोये, अरुणा वाघमारे, वीरपत्नी लताबाई गावित सह सुरगाणा शहरातील ग्रामस्थ उपस्थित होते.